नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025 या सदराखाली आज आपण चर्चा करणार आहोत की जो महाराष्ट्र CET सेलचा सेकंड राऊंडचा निकाल लागलेला आहे MBBS BDSचा ग्रुप ए अंतर्गत, ग्रुप 1 अंतर्गत, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर चर्चेचा विषय काय आहे की ग्रुप सेकंडमध्ये म्हणजे ग्रुप ए मध्ये सेकंड राऊंडला जी काही मुलं अलॉटेड झालेले आहेत किंवा ज्यांना अलॉटमेंट झाली नाही किंवा काही मुलांना अपग्रेड झाले, काही मुलांना अपग्रेड झालेले नाहीत कॉलेज, अशा विद्यार्थ्यांसाठी पुढं काय नियमावली असेल, त्यांनी काय प्रोसेस करायला हवी, काय नाही करायला हवी, त्याच्यात काही बदल झालेला आहे का मागच्या वर्षीपेक्षा आणि ह्याच्यामध्ये काही बदल झालेला आहे का, याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काही पॉईंट्सवर आपण चर्चा करणार आहोत, जे काही प्रॉब्लेम पालकांना विद्यार्थ्यांना भेडसावत आहेत, प्रश्न भेडसावत आहेत, त्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याच्याबद्दलची इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचली जाईल. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यासारख्या विविध प्रकारच्या माहिती तुम्हाला आम्ही तुमच्यापर्यंत आमच्या मोबाईलच्या व्हिडिओ मार्फत किंवा युट्यूब चॅनलच्या आमच्या व्हिडिओ मार्फत आपल्यापर्यंत पोहोचू. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. तसंच याबद्दल कुणाला अधिकची माहिती हवी असेल अशांना आणि ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांना ही लिंक पाठवून सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे त्यांनाही पूर्णपणे माहिती भेटून जाईल. तसंच शेवटी आपण उत्तर प्रदेशचा जो काही दुसरा राऊंड लागलेला आहे त्याबद्दलही चर्चा करणार आहोत. तेलंगणाचा जो काही पहिला राऊंड लागलेला आहे MBBS BDSचा कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सी च्या अंतर्गत, त्याबद्दलही आपण थोडीफार सविस्तर चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर विद्यार्थी व पालक मित्र, जसं की महाराष्ट्र CET सेलचा पहिला राऊंड झाल्याच्या नंतर दुसऱ्या राऊंडचं ज्यावेळेस शेड्यूल आलं, 19 तारखेला यांचं सीट मॅट्रिक्स आलं, 20 तारीख ते 22 तारखेत या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये चॉईस फिलिंग करण्यासाठी जो अवधी दिला होता तो अवधी पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांनी दिलेलं होतं की 24 तारखेला म्हणजेच कालच्या तारखेला सिलेक्शन यादी लागणार होती. पूर्ण दिवसभर विद्यार्थ्यांनी पालकांचे फोन मेसेजेस आले ग्रुपवरती, दिवसभर रिझल्टची वाट पाहिली, पण रात्री उशिरा 12:30च्या आसपास हा रिझल्ट पब्लिश झाला आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा मुलांचं सिलेक्शन झालं, काहींना अपग्रेड झालं, ज्यांना सिलेक्शन नाही झालं अशा विद्यार्थ्यांनी हताश न होता पुढचे जे काही येणारे राऊंड आहेत त्याबद्दल काय प्रोसेस करायची ते आपण सविस्तर चर्चा करू. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांना नवीन अलॉटमेंट झालेले आहे सेकंड राऊंडला, अशा विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत, पालकांचंही खूप सारं अभिनंदन. त्याचबरोबर ज्या मुलांना त्यांचं फर्स्ट राऊंडला जे कॉलेज होतं अशा मुलांना काही अपग्रेड झाले असतील तर अशाही विद्यार्थ्यांचं खूप सारं अभिनंदन आणि पालकांचंही अभिनंदन. तर विद्यार्थी व पालक मित्र, आता रिझल्ट लागलाय तर प्रोसेस काय आहे, तर प्रोसेस जी आहे तर 25 तारखेपासून 29 तारखेला सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत म्हणजे सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटापर्यंत तुम्हाला कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग किंवा ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे.
या वेळेच्या नंतर तुम्ही जर काही कारणास्तव गेलात आणि काही प्रॉब्लेम झाले तर तुम्हाला तिथं ऍडमिशन तुमचं ग्राह्य धरलं जाणार नाही. भलेही तुम्ही CET सेलकडे काही मेसेज मेल केला तरी त्याच्यामधनं काही प्रकारचा तोडगा निघणार नाही. त्यामुळं 25 तारखेला म्हणजे आजपासनं ते 29 तारखेला सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. तर आता याच्यामध्ये चार प्रकारच्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळे प्रकार राहतील, त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. सर्वप्रथम चर्चा करूया की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये MBBS किंवा BDS group A अंतर्गत, ग्रुप 1 अंतर्गत जे काही कॉलेज लागले होते अशा विद्यार्थ्यांसाठी आपण सुरुवातीला चर्चा करू. तर विद्यार्थी व पालक मित्र, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये MBBS government, semi government, BDS government, BDS semi government college लागले होते. अशा विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग केलेली होती. तर अशा विद्यार्थ्यांना ज्यांना कॉलेज अपग्रेड झाले तर यांनी काय करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे की जे नवीन कॉलेज अपग्रेड झालंय त्याचं अलॉटमेंट लेटर घेणे, कुठलं कॉलेज आपल्याला अलॉट झालेलं आहे त्या कॉलेजच्या वेब पोर्टलवर जाऊन किंवा आपल्या काउन्सिलरकडनं तिथला कॉन्टॅक्ट नंबर घेणे, वेब पोर्टलवरनं घेणे, फी स्ट्रक्चर काय ते जाणून घेणे आणि त्या कॉलेजला संपर्क साधणे की त्याच्या तुमच्या कॅटेगरीनुसार त्या कॉलेजला लागणारे फीस म्हणजे DD वगैरे किती आणायचा, चेक वगैरे काय आणायचे आहेत याबद्दल सविस्तर चर्चा त्या कॉलेजचे जे काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर असतील किंवा ऍडमिशन ऑफिसर असतील किंवा PRO असतील यांच्याशी संपर्क साधावा. त्यांचा नंबर वेब पोर्टलवर दिलेला असतो कॉलेजच्या, किंवा मग आपला कोणी काउन्सिलर असतील तर त्यांच्याकडनं नंबर घेऊन तिथं तुम्ही संपर्क साधू शकता. हे कुणासाठी, ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागलं होतं आणि अपग्रेड झाले अशा विद्यार्थ्यांना. आता दुसरंच पहिल्या राऊंडला कन्सिडर करून जर पाहिलं तर दुसरी कॅटेगरी म्हणजे कुठली येते, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज लागलेलं आहे, भले ते MBBS असो किंवा BDS, पण सेकंड राऊंडला त्यांच्या नावासमोर नो चेंज आलं तर याचा अर्थ काय आहे, तर त्यांना जे पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागलेलं आहे त्या कॉलेजला त्यांनी रिपोर्टिंग केलेली असेल किंवा ऍडमिशन घेतलेलं असेल, तर ज्यांनी रिटेन्शन फॉर्म दिलेला असेल, स्टेटस ऑफ रिटेन्शनचा फॉर्म भरून दिलेला असेल, त्या रिटेन्शन फॉर्मवर साईन केलेले असेल, तर असे विद्यार्थी सेकंड राऊंडला आलेले नसतात, त्यांचं पहिल्या राऊंडला ऍडमिशन फायनल झालेलं असतं. बट समहाऊ काही विद्यार्थी रिपोर्टिंग करून सेकंड राऊंडला पार्टिसिपेट करतात आणि त्यांच्या नावासमोर नो चेंज आलं तर विद्यार्थी व पालक मित्र याच्यामध्ये काही काळजी करण्याची गरज नाही. तुमचं जे पहिल्या राऊंडला कॉलेज आहे, तुम्ही तिथे जी रिपोर्टिंग केलेली आहे तुमचं ते कॉलेज सेफ राहतं. त्याच्यामुळे तुम्हाला त्या कॉलेजला जायचे की नाही जायचे तर तुम्ही त्या कॉलेजला एकदा फोन करून एक गरजेचं आहे. पण बहुतेक कॉलेज 99% कॉलेज म्हणतात की येऊ नका, तुमचं कॉलेज कंटिन्यू होईल आणि CET sale पण तोच नियम सांगतो. तरीही ज्यांना नो चेंज आलाय अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजला एक फोन करून विचारणं तेवढं गरजेचं आहे. आता तिसरी पॉसिबिलिटीज काय आहे काही विद्यार्थ्यांचं की सेकंड राऊंडला सर आम्हाला अपग्रेड झालं नाही, फर्स्ट राऊंडला आम्ही रिपोर्टिंग केलेली आहे, रिटेन्शन दिलेलं नाहीये, तर आम्हाला पुढच्या राऊंडला जायचं नाही, तर आम्ही काय करायचं? तर ह्या विद्यार्थ्यांनी पण काय करायचं, 25 तारीख ते 29 तारखेच्या मध्ये ज्या कॉलेजला तुम्ही फर्स्ट राऊंडला रिपोर्टिंग वगैरे केलेलं आहे तिथं स्वतः जाऊन तुम्ही रिटेन्शन फॉर्म देणं गरजेचं आहे. तिथं जाऊन तुम्ही रिटेन्शन देऊन तुमचं ऍडमिशन फायनल करणं गरजेचं आहे. आता दुसरं बोलायला गेलं तर दुसऱ्या कॅटेगरीमध्ये कुठल्या विद्यार्थ्यांना बोलायला गेलं तर ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज लागलं नाही आणि त्यांना सेकंड राऊंडला MBBS अथवा BDSचं कॉलेज अलॉट झालेलं आहे, नवीन कॉलेज त्यांना अलॉटमेंट आलेले आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, सर्वप्रथम आपण आपल्या CET सेलच्या पोर्टलवरती आपला ID आणि पासवर्ड टाकून आपला अलॉटमेंट लेटर काढणं खूप गरजेचं आहे. जे कॉलेज लागलेलं आहे त्या कॉलेजशी संपर्क साधावा. तो तुम्ही ऑनलाईन पोर्टलवरनं कॉलेजचा संपर्क घेऊन तिथं करू शकता किंवा आपले जे काही काउन्सिलर असतील तर काउन्सिलरच्या मार्फत कॉलेजला संपर्क साधून त्याच्यानंतर त्या कॉलेजच्या तुमच्या कॅटेगरीच्या फीसनुसार किती फीस आहे त्याच्या DD बद्दल एक विवरण चर्चा करणं गरजेचं आहे. तो DD तुमचे hostel mess, security deposit, caution म्हणजे ज्या असतात आपण म्हणतो त्याला, याचा सर्व प्रकारचे DD घेऊन तुम्हाला जाणं अनिवार्य आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे जे काही कॉलेजला ऍडमिशनचे फॉर्मला डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट घेऊन जाणं अनिवार्य आहे. ते किती फॉर्ममध्ये, तर तुमचा ओरिजिनलचा एक डॉक्युमेंटचा सेट असावा, त्याचबरोबर तुमचे झेरॉक्सचे 3 सेट असावे, त्याचबरोबर तुम्हाला एक पेन ड्राईव्हमध्ये तुमचे सॉफ्ट कॉपीज असतात, जे डॉक्युमेंट तुम्ही ऍडमिशनला घेऊन जाणार आहात ते पेन ड्राईव्हमध्ये तुम्हाला घेऊन जाणं अनिवार्य आहे. मग हे सगळे तुम्ही डॉक्युमेंट घेऊन कॉलेजला रिपोर्ट करणं किंवा ऍडमिशन करणं, म्हणजे हे कुठला प्रकार झाला, सेकंड राऊंडला तुम्हाला फ्रेश अलॉट झालेला आहे आणि विद्यार्थ्यांना जर वाटलं की मला थर्ड राऊंडला जायचं तर अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजला रिपोर्टिंग करू शकतात. बट काही विद्यार्थ्यांना पालकाला वाटलं की नाही आम्हाला कॉलेज लागलंय आणि आम्हाला ऍडमिशन फायनल करायचे आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर तिथं जाऊन रिटेन्शन फॉर्म देणं अनिवार्य आहे, म्हणजे तुमचं ऍडमिशन फायनल होऊन जातं. तिसऱ्या राऊंडला कधी जावं, तर पहिल्या राऊंडला ज्या प्रकारे तुमचं सीट मॅट्रिक्समध्ये जागा शिल्लक असतात, कम्पॅरेटिव्ह तुम्ही जर सेकंड राऊंडला पाहिलं तर जागा कमी असतात, तसंच जर थर्ड राऊंडला पाहिलं तर जागा खूप कमी असतात. पण काही विद्यार्थ्यांची इच्छा असते की मला थोडं अपग्रेड व्हावं म्हणून अशा विद्यार्थ्यांनी पालकांनी तिसऱ्या राऊंडमध्ये जाऊ शकतात. पण जाण्याच्या अगोदर एक विचार करावा कसा की कॉलेज तर जागा कमी आहेत आणि आपल्याला जे कॉलेज पाहिजे ते भेटेल की नाही सांगता येत नाही, म्हणून विद्यार्थी आणि पालकावर तो निर्णय असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तिसऱ्या राऊंडला जाता आणि तिसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्हाला एखादं XYZ college allowed झालं तर तुम्हाला मनात जरी इच्छा असेल की मला प्रिव्हियस कॉलेज पाहिजे तर होणार नाही, कारण की CET सेलमध्ये तुम्हाला तिसऱ्या राऊंडला जे कॉलेज अलॉट होतं ते कॉलेज तुमचं फायनल असतं. तिसऱ्या राऊंडला जर तुम्हाला जे कॉलेज अलॉट नसेल झालं तर प्रिव्हियस राऊंडला जे तुमच्या फर्स्ट किंवा सेकंड राऊंडचं जे कॉलेज असेल, फर्स्ट किंवा सेकंड म्हणजे सेकंड राऊंडच्या वेळेस तुमच्या हातात जे कॉलेज असेल ते थर्ड राऊंडला तुम्हाला कॉलेज अलॉट नाही झालं तर तिथं ऍडमिशन तुमचं फायनल होतं. तर विद्यार्थी व पालक मित्र, तुम्ही पाहिलं आता की याच्यामध्ये दोन प्रकारच्या पॉसिबिलिटीज पाहिल्या. ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागलं होतं अशा विद्यार्थ्यांना, दुसऱ्याला ज्यांना अलॉट झालं असेल त्याच्यासाठी काय करायला हवं, ज्यांना अलॉटमेंट नाही आली त्यांनी काय करायला हवं, अशा विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंडला जाण्यासाठी पण काय करावं ते पण आपण बोललो. तर आता अशा विद्यार्थ्यांबद्दल चर्चा करूयात की ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट आणि सेकंड राऊंडमध्ये कॉलेज झालं, अलॉट झालं नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, तर थर्ड राऊंडला चॉईस फिलिंग करायची आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा पालकाचा आहे, सर आम्हाला सेकंड राऊंडला कॉलेज लागलं आहे पण आम्हाला ते घ्यायचं नाहीये, आम्हाला सोडून द्यायचं आणि आम्हाला पुढच्या राऊंडला जायचंय. तर विद्यार्थी व पालक मित्र, हा सर्वात महत्वाचा पॉईंट आहे. तो म्हणजे काय, जर तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये कॉलेज लागलंय आणि तुम्ही काही कारणास्तव तिथं रिपोर्टिंगला गेला नाही की तुम्हाला घ्यायची इच्छा नाही, तर तुम्ही तिसऱ्या राऊंडमधला किंवा तिच्या पुढच्या होणाऱ्या फेरीसाठी तुम्ही अपात्र ठरताल, बाद होताल. पण तुम्हाला त्याच्यामध्ये येण्यासाठी काय आहे नियम, मागच्या 2 वर्षापासून सीईटी सेल काय करते, सेकंड राऊंडला समहाऊ कंडिशनमध्ये काही मुलं जॉईन नाही झाले, ऍडमिशन कॅन्सल केली, तर अशा विद्यार्थ्यांनी थर्ड राऊंडसाठी पुनश्च एकदा फीस भरून तुम्ही जॉईन करू शकता, प्रोसेसमध्ये येऊ शकता. पण असं न करता विद्यार्थ्यांनी पालकाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला सेकंड राऊंडला कॉलेज हाताचं असेल तर रिपोर्टिंग करून तुम्ही थर्ड राऊंडला पार्टिसिपेट करू शकता. का याचा सांगण्याचा मागचा उद्देश काय की थर्ड राऊंडला जागा कमी असतात, जर तुम्हाला परत सीट नाही भेटली तर मुलांना फ्रस्ट्रेशन लेवल वाढतं आणि तुमचंही पूर्ण पालकांचंही सगळं पूर्ण जे काही ठरवलेलं आहे त्याच्याबद्दल सगळा गोंधळ संभ्रम निर्माण होऊ शकतो. म्हणून आता याच्यामध्ये पॉसिबिलिटीज काय आहेत, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज लागलेच नाही पहिल्या दुसऱ्या राऊंड, हे विद्यार्थी डायरेक्टली थर्ड राऊंडला जाऊ शकतात. ज्या मुलांना फर्स्ट राऊंडमधून सेकंड राऊंडमध्ये अपग्रेड झाले अशा विद्यार्थ्यांनी प्रिव्हियस कॉलेजला जाऊन तुमचे डॉक्युमेंट, डीडी जे काही तुम्ही तिथं सबमिशन केलेलं आहे, तुमचं प्रिव्हियस फ्रेश अलॉटमेंट लेटर घेऊन प्रिव्हियस कॉलेजला जाऊन तुम्ही तिथलं ते कलेक्ट करून तुम्ही डिरेक्टली जे सेकंड राऊंडला कॉलेज अलॉट झालेलं आहे तिथं तुम्ही जाऊन तुम्ही सगळी प्रोसेस करू शकता. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला फ्रेश अलॉटमेंट झाली अशा विद्यार्थ्यांनी काय करायला हवं मी सांगितलं, तर त्यांनी जे कॉलेज लागले त्या कॉलेजशी संपर्क साधून फीसबद्दल सविस्तर चर्चा करून डीडी चेक वगैरे देऊन तुम्ही कॉलेजला रिपोर्टिंग आणि ऍडमिशन दोन प्रकार करू शकता. ज्यांना थर्ड राऊंडला जायचे अशांनी रिपोर्टिंग करू शकतात. बट काही विद्यार्थ्यांनी चुकून जर 29 तारखेला 5:30च्या आतमध्ये जायच्या अगोदर विसरले तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर थर्ड राऊंडला परत फ्रेश रजिस्ट्रेशन करून आपण प्रोसेसमध्ये येऊ शकता. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण बघितलं आता की महाराष्ट्रातले जे काही सीईटी सेलचा जो सेकंड राऊंडचा रिझल्ट लागला याच्यानंतरची जी काही नियमावली आहे विद्यार्थी आणि पालकांसाठी, अशा विद्यार्थ्यांची आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. आपण डिस्क्रिप्टिव्ह मध्ये सांगितलेले आहे. जरी कुणाला याच्याबद्दल काही शंका असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे किंवा स्क्रीनवर जो चालणारा नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधून व्यवस्थित माहिती घेऊ शकता. पण ही प्रोसेस तुम्हाला कधी संपायची आहे तर 25 सप्टेंबर ते 29 सप्टेंबरला सायंकाळी 5:30 वाजायच्या आत ही प्रोसेस संपलेली पाहिजे. तुम्ही तारीख नमूद करून घेऊ शकता. आता त्याचबरोबर काल म्हणजे परवा उत्तर प्रदेश राज्याचा रिझल्ट लागलेला आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं उत्तर प्रदेशमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, आपण ज्या कॉलेजला सिलेक्ट झालेलो आहे आपलं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करा. जे नोडल सेंटर आहे त्या नोडल सेंटरवरती विद्यार्थ्यांनी कॉलेजच्या युनिव्हर्सिटीच्या नावे कॉलेजच्या फीसचा DD काढून तिथं तुम्ही तो जमा करायचा आहे. काही मुलांना अपग्रेड झालेले असतील, फर्स्ट राऊंडला UPच्या राज्यामध्ये लागलेला असेल, सेकंड राऊंडमध्ये कॉलेज लागले असतील, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, प्रिव्हियस कॉलेज आणि करंट कॉलेजमध्ये जो काही फीसचा डिफरन्स असेल तर जर फीस तुमची कमी पडत असेल नवीन कॉलेजपेक्षा तर तुम्ही DD काढण्याची गरज नाही. पण जर काही फीसमध्ये गॅप असेल तर DD काढून फक्त डिफरन्स अमाऊंटचा DD काढून तुम्हाला नोडल सेंटरवर रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. सॉरी, रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. आणि बाकीची जी काही प्रोसेस आहे हॉस्टेल मेस वगैरे ही कॉलेजला करावी लागते. त्याचबरोबर काल तेलंगणा राज्याचा पण निकाल लागलेला आहे बी आणि सी कॅटचा. बी कॅटेगरी म्हणजे मॅनेजमेंट कोट्यासाठी अदर स्टेटची मुलं तिथं पार्टिसिपेट करू शकता. टोटल 187 जागेसाठी विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं. त्यामध्ये बरेचसे सीट्स, बरेचसे विद्यार्थी लागलेले आहेत. अशा विद्यार्थ्यांनी 29 तारखेला सायंकाळी 3 वाजायच्या आतमध्ये तुम्हाला तिथं कॉलेजच्या नावे DD काढून जाणं गरजेचं आहे. तुम्हाला सेकंड राऊंडला पार्टिसिपेट करता येऊ शकतं. जे विद्यार्थी ग्रुप कॅटेगरी सी मध्ये लागलेले आहेत म्हणजे NRI कोट्यामध्ये लागलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजला सुरुवातीला संपर्क केलेला असेल, अशा विद्यार्थ्यांनी आपला अलॉटमेंट लेटर डाउनलोड करणं गरजेचं आहे. डाउनलोड करून तुम्ही कॉलेजला जी काही तुमची कॉलेज संबंध बरोबर व्यवहार किंवा डील झालेली आहे त्या पद्धतीने DD आणि बाकी काही तुमची जी प्रोसेस असेल ती कंप्लीट करणं गरजेचं आहे. तर तेलंगणा राज्यासाठी तुमचं सिलेक्शन झालं असेल समजा मॅनेजमेंट कोटा बी कॅटेगरीसाठी, तर तुम्हाला अलॉटमेंट काढण्यासाठी किती तर 40,000 रुपये ऑनलाईन पे करावे लागतात. त्याचबरोबर तुम्हाला सी कॅटेगरीमध्ये असेल तर 70,000 रुपये तुम्हाला पे करून तुम्हाला अलॉटमेंट लेटर काढून पुढची प्रोसेस 30 तारखेच्या आतमध्ये करणं कंपल्सरी आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण चर्चा केली की महाराष्ट्रामध्ये सेकंड राऊंड लागल्याच्या नंतर जी काही प्रोसेस करायची आहे, जे विद्यार्थ्यांना लागलेला कॉलेज आहे, काहींना अपग्रेड झालेलं आहे, काहींना फ्रेश झालेलं आहे किंवा काहींना लागलेलंच नाहीये, काही विद्यार्थी चुकून सेकंड राऊंडला रिपोर्टिंगला गेले नाही फ्रेशमध्ये, असे विद्यार्थी का कुठल्या कंडिशनमध्ये बाद होतात आणि कुठल्या कंडिशनमध्ये ते पुन्हा असे पार्टिसिपेट करू शकतात, आपण याबद्दल आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काही अधिक शंका असेल, काही तुमचा प्रश्न लक्षात नसेल आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवर जो नंबर आहे त्याच्यावरती संपर्क साधून तुम्ही आमच्याशी संपर्क करून आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, मी अपेक्षा करतो आजचा जो काही व्हिडिओ आहे हा तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण वाटला असेल. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये नेक्स्ट विषयावरती, नेक्स्ट कंटेंटमध्ये. तुर्तास आज आपली रजा घेतो. धन्यवाद.